Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. विविध शालेय शिक्षणावर आधारित तसेच देशभक्तीपर गीतांसह कौटुंबिक वृद्धाश्रमावर आधारित कार्यक्रमांनी प्रेक्षकांची जिंकली मने. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वाघळी येथे नुकताच सांस्कृतिक कार्यक्रमाचा जल्लोष सर्व बालगोपालांनी सादर केला. या प्रसंगी वावे गावातील सर्व गावकरी शालेय परिसरात उपस्थित होते. कार्यक्रमात विविध देशभक्तीपर गीत, कौटुंबिक समस्यांचे बॅकग्राऊंड म्युझिक देऊन वृद्धाश्रमावरील गीत प्रेक्षकांचे आकर्षण ठरले. विविध आईंच्या ममतेवरील गीताने प्रेक्षकांना भावनिक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रेडेड मुख्याध्यापक कल्पना पाटील, सूत्रसंचालन लता मुलमुले, अर्चना वाघ, कविता पवार यांनी तर आभार लता मुलमुले यांनी मानले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण सभापती पोपट भोडे, तर प्रमुख अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हिलाल भोई, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन दादासाहेब माळी, वाघळी गावचे प्रथम नागरिक सरपंच द्वारकाबाई धनगर तसेच ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा माळी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश भोई तसेच सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रेडेड मुख्याध्यापक कल्पना पाटील, लता मुलमुले, केंद्र प्रमुख दिलीप सैंदाणकर, अर्चना वाघ, कविता पगार, अनिता पाटील, उर्दू प्राथमिक शाळेतील नवीद अब्दुल गणी, आयशा सिद्दीकीवा, झवेरिया अफरा, कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी जयश्री महाजन व बालगोपालांनी प्रयत्न केले.